सभी को नमस्कार. एक महत्वपूर्ण केस एक घडला होता इथे, एक क्राईम, आणि तो चांगली रीतीने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात तीन कोटीपेक्षा म्हणजे तीन कोटी आणि बत्तीस लाख असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचे जो आरोपी होता, शातीर आरोपी होता आणि फार चॅलेंजिंग हा केस होता आणि या केसमध्ये त्याची जे मोडस ऑपरेंडी एक वेगळी प्रकारची आणि तो जो आरोपी आहे तो इंटरस्टेट आपण म्हणू शकतो आणि वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये त्यांनी कारवाई अशी चोऱ्या केलेली आहे, घरफोड्या, आणि जवळपास बावीस त्यांनी त्याच्यावर केसेस रजिस्टर्ड आहे आणि त्याचे एक सहकारी पण याच्यात आपण अटक केलेलं आहे. ही मोठी घरफोडी होती आणि त्याच्यात म्हणजे कॅश होता जवळपास पासष्ट लाख आणि सोने चांदीचे दागिने तसेच डायमंडचे दागिने होते, ते पण त्याचे चोरीस गेले होते. आणि तो जो आहे वाच ठेवून हे गुन्हे करत होता आणि वाच ठेवल्यानंतर म्हणजे केव्हा करायचे आहे तो त्याची एक अशी वेगळी एक मोडस ऑपरेंडी होती. आणि तो विमानाने ट्रॅव्हल करणे, स्वतः जिमला जाणे आणि प्रोटीन वगैरे हे त्याच्या म्हणजे त्याच्या हे राहण्याच्या हे होता आणि पैसे भरपूर ते खर्चा करतो. ज्यावेळेस त्याला अटक करण्यात होती करण्यात आली होती त्यावेळेसही त्याच्याकडे एक लाख दहा हजार रुपये कॅश बरामद करण्यात आलेला आहे. आणि त्याचे जो सहकारी हे दोन्ही मूळ जे आहे भंडाऱ्याचे राहणारे आहे आणि हे जे गुन्हा ज्या दिवशी घडला होता त्याचे नंतरच आपलं एक इतकी मोठी घरफोडी झालेली आहे, थोडासा संशय आम्हाला वाटत होता, परंतु joint C P, additional C P आणि सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिथे भेट दिली आणि त्याच्यानंतर जे जे सांगितलं तर आमचे ते काम सुरू झालं आणि त्याच्यात आपले जे क्राईम ब्रांच युनिट वनचे जे पी आय आहे आणि डिटेक्शन ब्रांचचे डी सी पी आणि त्यांची पूर्ण टीम याच्यात लागलेली होती आणि आम्हाला हिंट मिळालेली होती की कसे कसे कोण याच्यात असू शकतो आहे. तर त्याचे नंतर जे आहे तर सध्या तो सध्या तो हुडकेश्वरमध्ये राहत होता आणि ते किचनमधून आलं आणि ते सगळी हे सांगतील आपले क्राईम ॲडिशनल सी पी किंवा डिटेक्शन किंवा आपले जॉईंट सी पी साहेब. त्याच्यात जो बलविंदर बलजिंदर सिंग आहे, इंद्रजीत नायर, त्यांनी त्याच्यात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या घरात लग्न होतं आणि ते कलमेश्वरला गेले होते त्या दिवशी आणि फार कमी तीन तीन एक तासामध्ये त्यांनी इतकी मोठी चोरी केली. आपल्याला C C T V footages याच्यात मिळाले होते, परंतु त्याच्यात जो क्लॅरिटी नव्हती त्याच्यात, परंतु त्याच्या हावभाव, त्याच्या चालण्याचा जे तरीका तो, मग हे सगळे आपण टे टेक्निकली ॲनालाइज केले आणि टेक्निकल ॲनालिसिसमध्ये भरपूर गोष्टी समोर आली आणि त्यामुळे हे आपलं डिटेक्शन याच्यात झालेलं आहे. त्याच्यात सायबर ब्रांच जे आहे आपलं सायबर युनिट, त्याच्याही मोठं योगदान राहिलेलं आहे.
पिन पॉइंटेड आणि त्याची मुवमेंट जवळपास सहा सात लोकेशन त्यांनी चेंज केली. म्हणजे सुरुवात केल्यानंतर तो अ, पुणे, दिल्ली, औरंगाबाद, अहमदाबाद, मुंबई, पुणे, इतनी जगह पे वो जो है घूमता रहा और हमको किस तरह से डिसीव करता रहा. और तो उसका ये भी था कि टेक्निकली वाईफाई पे या फिर हॉटस्पॉट्स लेके ये सब चीज़ें भी कर रहा था. तुम्ही समजू शकतात की कित किती चॅलेंजिंग हा आपल्यासमोर केस होता आणि याच्यात जवळपास आपण पूर्ण हे याच्यात रिकव्हरी केलेली आहे. सो this is creditable आणि हे आपल्याला आज अ, सांगायचं होतं. काही ॲडिशनल असतील तर जॉईंट सी पी साहेब, ॲडिशनल सी पी साहेब पण तुम्हाला सांगतील. आणि असे जे गुन्हे आहे याच्यावर जसं मी सांगितलं, बावीस केसेस ऑलरेडी आहे याच्यावर आणि आपण त्याच्यावर स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे होऊ शकतोय अ, ते आपण करणारच.